भगत राम राम. अगे आ ते भगत आलेत, आण त्यांना वाढायला काहीतरी.
आले.
चल लवकर, कायम बोलावं लागत तुला. अगं चल ना लवकर उरक्य.
आओ आले ना. तुम्हाला काय दम धीर आहे की नाही थोडा?
दमकवर धरू आणि ते डोक्यावर पदूर बिदूर घे जरा कवर शिकाव.
आ, थांबा हे काय तुम्ही काय मला शिकून नव्हता आणलं दावा?
यायला बायको आहे का भेताड? देवा करा सुरू हा म्हणा एक चांगलं.
सुरू. अशी आई लखाबाई उभी राहिली दारात, आखाडाचा महिना बाई सूप घेऊन दारात. अशी आई लखाबाई तुला मान दे तुम्ही ग, हळदी कुंकवाचा मान माझ्या लखा ग बाई लागत. असा येडा पोतराजा चिंध्या खवितो कंबराला.
हम्म.
पूजा कर, घे पूजा करून.
धरा.
हळूच ग, कायच आडाणी केली असती तर बरं झालं असतं.
तुम्हाला लई
शिकली ना आमच्या डोक्यावर बसली.
थांबा जरा.
हा पड पाया पाय पड आणि माग काही देवाला.
मागाव तर लागणार. मला सांगा देवा, मूल बाळ पाळणा हलणार तरी कधी हे तरी सांगा.
एक वर्षाच्या आत पाळणा हलन, पण त्यांना मटण खाता येणार नाही.
आणि मग आता यांना एक वर्ष मटण खायला बंद करायचंय का?
एक वर्ष बंद करायचं मटण खायला, पाळणा हलणार तुमचा.
ऐका.
बरं झालं आले तुम्ही आमच्याकडे बाप्पा, द्या तुमचे पाय आणि ठेवा आमच्या डोक्यावर. अरे बापरे, गुलाबाचं फूल आज बायको खोस करून टाकतो. गुलाबाचं फूल देतो तिला तिच्या बर्थडेला गिफ्ट, अशी खुश होऊन जाईन ना. त्याच्या आईला सकावलं नो.
काका फुलं नका तोडू.
ए अरे काय सारा झाड चालू आहे काय छुटकुल्यांनो?
आम्हाला लागत डोक्याला आम्हाला डोक्याला लावायला लागते.
अरे मला काय दोन तीनच लागत आहेत. बरं एक काम करा, तुम्हाला लागत आहे ना डोक्याला? अरे आज काकीचा बड्डे हा, मग ते काकीला न्यायचेत मला.
काकीचा बर्थडे का?
नेऊ ना फुलं?
हा.
बर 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 बर, संध्याकाळी यायचं बरं का?
हा.
दोघींनी कार्यक्रमाला यायचं. असा कार्यक्रम करायचा ना आपल्याला, काकीचा बड्डे, लोक म्हणले पाहिजे बापरे. आता म्हणून खुश करून टाकतो तिला, बड्डे आहे बायकोचा.
हो, घर भेटेल का गावात भाड्यानं?
घुंगरू पैंजणातल गावात वाजलं, पाहिलं पण पाखरू गालात लाजलं, असो पाखरू नव्हतं आमच्या गावात.
अहो ते नाचायचं राहू द्या, हे गावात सगळे येडेच आहेत का? मागं दोन भेटले, आता तिसरा एक नग भेटला. मला सांगा, या गावात भाड्यानं घर भेटेल का?
घर? अहो मॅडम घरात काय, तुम्हाला बांगला मिळून देतो, पण तुमचं नाव काय?
अं, माझं नाव माझं नाव रुपाली
रुपाली, बाबा छान आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव?
हा.
मला नारायण म्हणत्यात या देहाला, पण तुम्हाला सांगतो मॅडम, अख्खं गाव मला प्रेमाने नाऱ्या म्हणतं.
असं वय?
हा मॅडम तुमचं काही काम असू द्या, अर्ध्या रात्री सांगा, हा नारायण तुमचं काम करणार म्हणजे करणारच.
बर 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 चला बरं मग मला गावात घर दाखवा.
एक मिनिट मॅडम, एक मिनिट. गाव दाखवायच्या आधी तुम्ही या गावात आलात ना आमच्या तुमचं सत्कार करणं हे मग आमचं काम आहे घ्या बरं हा सत्कार.
हम्म. बरोबर आहे धन्यवाद.
आणि फुलं पण याच्यात लावा, वेणीत लावायचे डायरेक्ट केसात.
बरं लावते.
खाली पडून नका देऊ, आम्ही एवढा मोठा तुमचा सत्कार केलाय.
कसे लावू? चला बसा.
बसू का का मी घेऊ गाडी?
हो. नाही घेते मी, चला.
घेता ना?
हो.
फक्त करा, चालू करा, चालू करा, चालू करा. बसू का?
चला चला चला, हो बसा चला.
बर बर दामाने हा आपल्याला भ्या वाटत.